तुम्हाला माहीत आहे का, कोल्हापूर जिल्ह्याच्या एका ठिकाणी अशी एक देवराई आहे जी कोल्हापूरमधली सर्वात मोठी देवराई आहे. चारी बाजूला दाट झाडी, त्या झाडीमधून जाणारा सुंदर रस्ता आणि गर्द वनराईच्या मधोमध असलेले हे सुंदर मंदिर कुठे आहे बघायचे तर ही रील लगेच सेव्ह करून ठेवा. कोल्हापूरपासून आंबा या गावात यायचे आणि या गावातच ही देवराई पाहायला मिळते. असे म्हटले जाते की ही कोल्हापूर जिल्ह्यात असणाऱ्या देवराईपैकी सर्वात मोठी देवराई आहे. आणि खरंच या ठिकाणी आल्यावर जेव्हा हे ठिकाण आपण पाहतो ना, तेव्हा या ठिकाणाच्या प्रेमात तुम्ही नक्की पडणार. या ठिकाणी एवढी दाट झाडे आहेत की सूर्यप्रकाश देखील जमिनीवर पडत नव्हता. या दाट झाडीतून आज सुंदर असा रस्ता गेला आहे आणि या देवराईच्या मधोमध शिवशंकराचे सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंग आहे. या परिसरात आल्यावर इथे मिळतो गारवा, शांतता आणि देवाचं अस्तित्व. पावसाळ्यात फिरायला शोधताय एखादं नैसर्गिक ठिकाण तर हे आहे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. कारण काही ठिकाणं बघायची नसतात तर ती अनुभवायची असतात. या ठिकाणाचा पूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे आणि अजून माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करा.